Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच, उलन वर्क डोअर हँगिंग. हा जो प्रोजेक्ट आहे तो आपण गुढीपाडव्यानिमित्त घेतलेला प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टचा पार्ट 3 या ठिकाणी घेतलेला आहे. भाग 3मध्ये आपलं काम आलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हे जे तोरण आपण पाहिलेलं आहे मागील भागात, हे जे काम आपण या पॉईंटपर्यंत आपलं काम झालेलं आहे आणि पुढचे जे 3 पॉईंट आहेत ते पकडायचे आहेत आणि त्या 3 पॉईंटवर हे जे आपण मागील भागात केलेलं काम आहे तेच रिपीट करायचं आहे. या पॉईंटला, या पॉईंटपासून स्टार्ट करायचं आहे. या भागात या पॉईंटपासून ते 1 2 3 हे 3 पॉईंट पकडून हे जे काम केलेलं आहे ते काम पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला या पॉईंटपासून स्टार्ट केलेला आहे. 1 2 3 4 हे जे 4 पॉईंट आहेत, हा जो सेकंड टप्पा आहे आपला, हा पहिला टप्पा आपण पार्ट 2 मध्ये पाहिलेलाच आहे, तोच या ठिकाणी रिपीट 2 राऊंड टाकून घेतलेले आहेत. 1 2 3 4 हे जे 1 2 3 हे जे 3 पॉईंट होते तोरणपट्टीचे, त्याच्यावरती या पॉईंटपासून स्टार्ट केलेला आहे. हा जो भाग आहे 1 2 3 4 हे जे 4 पॉईंट आहेत आणि याच्यातला या पॉईंटपर्यंतच आपण पहिला टप्पा ठेवलेला होता आणि त्याचा दुसरा जो टप्पा आहे तो या पॉईंटपासून स्टार्ट झालेला आहे, तो या पॉईंटपर्यंत. आणि पुढे पुढचा तिसरा जो टप्पा आहे तो या पॉईंटपासून स्टार्ट करायचा आहे, तो या पॉईंटपर्यंत. आणि हे जे काम आहे ते 1 2 3 4 1 2 3 1 पर्यंत जायचं आहे आपल्याला. पुढे पुढे 1 पॉईंट येईल. पुढचे हा राऊंड थर्ड राऊंड कंप्लीट झाल्यानंतर जसं आपण या ठिकाणी काम केलं, हे जे आहेत 1 2 3 4 1 2 3 1 2 1 हेच रिपीट या पॉईंटला करायचं आहे. आणि जसं आपण पार्ट 2 मध्ये काम केलं सेम तोच प्रकार या ठिकाणी करायचा आहे. आत्ता आपण पुढचा राऊंड स्टार्ट करूयात.
पुढचा जो राऊंड आहे तो या पॉईंटपासून स्टार्ट करायचा आहे. असेच हे काम पाहूनच पुढचे काम करायचं आहे. करून घेऊयात आपण हे काम, नंतर तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला हे जे हा पहिला भाग आपण पार्ट 2मध्ये तयार करून घेतलेला आहे आणि या भागात हाही दुसरा जो पार्ट आहे तोही तयार आहे आणि आपला शेवटचा पार्ट राहिलेला आहे हा, तोही तयार करायचा आहे. पहा या ठिकाणी 1 2 3 4 1 2 3 1 2 3 3 3 6 4 10 पॉईंट आपण हे काढलेले आहेत तोरण पट्टीला. आणि ते जे 10 पॉईंट आपण काढलेले आहेत त्या 10 पॉईंटवर हे काम केलेलं आहे. आणि पुढचं जे काम आहे ते या पॉईंटपासून स्टार्ट करायचं आहे. पुढचा जो पार्ट आहे या पॉईंटपासून पुढे काम करायचं आहे. जसं आपण या ठिकाणी काम केलं पार्ट 2मध्ये तेच या पॉईंटला रिपीट करायचं आहे. करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपले तिन्ही पार्ट रेडी झालेले आहेत. हे जे तोरण आहे ते तिन्ही पार्ट तयार करून झालेले आहेत. आणि याच्यातूनच आणखीन एक प्रकार यूट्यूबला शेअर केलेला आहे शॉर्ट व्हिडिओ म्हणून, आणि तो हा आहे. याच्यामध्ये फक्त या तोरणामध्ये तोच प्रकार आहे, फक्त ही जी या पॉईंटला फ्रिल तयार केलेली आहे. ही जी फ्रिल आहे ती या पॉईंटपासून 10 चेन यूज करून ही फ्रिल तयार केलेली आहे. सिंगल क्रोशाने अंतर ठेवून 10 10 चेन ठेवलेले आहेत. हे जे अंतर आहे हे एकसारखं अंतर ठेवलेलं आहे हे. आणि याच्यातून आणखीन एक प्रकार आपण तयार करू शकतो, तो म्हणजे ही जी लाईन आहे ही एका सेडमध्ये बनवायची आहे आणि ही जी डिझाईन आहे या डिझाईनमध्येही सेड बदलता येतात. तो प्रकार आणखीन शेअर केलेला नाही आहे. आणि हे जे तयार झालेलं आहे याची उलट सुलट बाजू तयार आहे आपली. ही जी बाजू आहे ही सुलट बाजू आहे. आणि हा जो प्रकार आहे हा वेगळा बनवायचा आहे आपल्याला. हा गुढीपाडव्यानिमित्त घेतलेला प्रकार आहे हा, आणि त्याच्यातून तो दुसरा प्रकार तयार केलेला आहे. याच्यात आणखीन एक प्रकार तयार आपल्याला ज्या कलरमध्ये हवा आहे त्या कलरमध्ये आपण हा प्रकार बनवू शकतो तोरणाचा.
पुढे काम करताना पहा फ्रेंड, या पॉइंटला हा जो पॉइंट आहे, ही जी बाजू आहे ही सुलट बाजू आहे आणि या पॉइंटपासून आपल्याला चेन टाकायचे आहेत पुढे. व चेनचा आकडा एकच ठेवायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. प्रत्येक वेळेला चेनचा आकडा 10च ठेवायचा आहे. एकसारख्या आकारामध्ये चेन यूज करायचे आहेत आपल्याला. 2 2 4 5 6 7 8 9 10. 10 चेन ठेवलेले आहेत या पॉइंटला आणि हे अंतर एकसारखं ठेवायचं आहे. या पॉइंटला सिंगल क्रोशा यूज केलेला आहे लॉक करायला. आणि पुढे हा जो चेनचा आकडा एकसारखा ठेवलेला आहे, 10 चेनचा आकडा, फ्रिललाही हाच आकडा ठेवलेला आहे आणि हे जे अंतर आहे ते थोडंसं जवळ घेतलेलं आहे फ्रिलसाठी आणि त्या चेन फोडून त्याच्यामध्ये सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. पूर्ण सिंगल क्रोशा 3 राऊंड टाकलेले आहेत. पहिला राऊंड चेन फोडण्याचा, दुसरा सेकंड राऊंड दोन्ही लूपमधून सिंगल क्रोशा केलेला आहे. तिसरा जो राऊंड आहे तोही दोन्ही लूपमधून सिंगल क्रोशाच यूज केलेला आहे. आणि ते जे तोरण आपण तयार केलेलं आहे दुसरा प्रकार त्याच्यामध्ये असं केलेलं आहे. आणि हा जो प्रकार आहे हा प्लेन सेडमध्ये एका सेडमध्ये बनवायचा आहे आपल्याला. हा गुढीपाडव्यानिमित्त तयार केलेला प्रकार आहे. 2 2 4 5 6 7 8 9 10. आणि या पॉइंटला हे जे चेनचा जो आकडा आहे तो 10च ठेवायचा आहे पूर्ण. आणि या पॉइंटपासून ते पूर्ण हा जो पॉइंट आहे या पॉइंटपासून ते शेवटच्या या पॉइंटपर्यंत आपल्याला हा आकडा कायम ठेवायचा आहे चेनचा. पूर्ण राऊंडमध्ये हे तयार करायचं आहे. आणि फ्रिल करताना फ्रिलचं जे तोरण आहे त्या तोरणामध्ये सेपरेट सेपरेट फ्रिल तयार केलेली आहे. या पॉइंटपासून ते या पॉइंटपर्यंत एवढ्याच भागाचा विचार करून ती फ्रिल तयार केलेली आहे, सेपरेट केलेली आहे प्रत्येक पार्टला. आणि ती जोडून गोंडे यूज केलेले आहेत त्या तोरणामध्ये. आणि हे जे तोरण आपण बनवणार आहोत ते पूर्ण इथून तिथून चेन टाकायची आहे आपल्याला शेवटपर्यंत. आत्ता आपण हा जो 10 चेनचा आकडा आहे तो या पॉईंटपर्यंत करून घेऊयात एकसारख्या अंतरामध्ये त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात.
या ज्या चेन आपण टाकायला सुरुवात केलेली आहे 10 चेन या पॉईंटपासून पुढे या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 प्रत्येक वेळेला 10 आकडा कायम ठेवायचा आहे आणि पुढे वेढा घ्यायचा आहे सुईवर आणि या पॉईंटला तीनातून काढायचा आहे एकाच वेळेला. हे असंच करत आपल्याला या पॉईंटपर्यंत यायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 तीनातून काढलेला आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 हे अंतर कायम ठेवायचं आहे. हे जे अंतर आहे ते कायम ठेवायचं आहे आपल्याला एंडपर्यंत. एकसारख्या अंतरात या चेन टाकून घ्यायच्या आहेत आणि पुढे या चेनला गोंडे यूज करायचे आहेत आपल्याला. आत्ता आपण ही जी चेन आहे ती तिसरा जो पार्ट आहे या तोरणाचा त्या पार्टपर्यंत एंडपर्यंत आपल्याला करायचा आहे. हे जे चेनचा आकडा टाकत चाललेला होता आपण तो 4 5 6 7 8 9 10 10 चेन आकडा कायम ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये बदल करायचा नाही आहे. आणि या पॉईंटला तीनातून काढलेला आहे. पुढे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 या पॉईंटला पुढे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 पुढे पुढचा पॉईंट. हे जे काम स्टार्ट केलेलं आहे हे काम आपल्याला या पॉईंटपासून पूर्ण या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घ्यायचं आहे. हा राऊंड आपण कंप्लीट करून घेऊयात आणि गरज पडली तर पुढचाही राऊंड टाकावा. ज्या प्रमाणात गरज पडली तर पुढचाही चेनचा आणखीन एक राऊंड आपल्याला घेण्याची गरज पडली तर घ्यायचा आहे. आत्ता आपण हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, आपला चेनचा जो राऊंड होता तो कंप्लीट करून घेतलेला आहे पूर्ण आणि पुढचा राऊंड घ्यायची गरज नाही आहे. आणि या पॉईंटमध्ये हे जे चेन आपण टाकलेले आहे त्या प्रत्येक चेनमध्ये आपल्याला गोंडा यूज करायचा आहे आणि हा जो गोंडा आहे तो लहान साईजमध्ये बनवायचा आहे आपल्याला. आणि हे जे दोन बोट आहेत त्या दोन बोटावर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 1 2 प्रत्येक वेळेला 12 राऊंडच ठेवायचे आहेत, 12 राऊंडच ठेवायचे आहेत प्रत्येक गोंड्याला. आणि हे लॉक करायचं आहे या पॉइंटला. या ज्या चेन आपण टाकलेल्या आहेत त्या प्रत्येक चेनमध्ये हा गोंडा तयार करायचा आहे. हा जो गोंडा तयार करून घेतलेला आहे तो आणखीन एकदा लॉक करायचा आहे आपल्याला या पॉइंटला. सगळे जे गोंडे आहेत ते दोन बोटावरच, आता आपण जसं काम केलं तसंच काम पूर्ण गोंडे तयार करून घेऊयात. आणि त्या पॉइंटला आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट होत आहे. सॉरी, कंप्लीट आणखीन आपलं या साईडचं काम राहिलेलं आहे थोडंसं. आत्ता आपण हे जे गोंडे आहेत ते कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात.
प्रत्येक चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये हे गोंडे यूज करायचे आहेत, करून घेऊयात. आणि पुढे पुढे आपल्याला हा जो पॉइंट आहे त्या पॉइंटचं काम पाहूयात आपण आत्ता. या पॉइंट अडकवण्यासाठी पहा फ्रेंड, ही जी बाजू आहे ही सुलट बाजू आहे आणि हा जो भाग आहे या पॉइंटपासून चेन यूज करायचा आहे आपल्याला. 1 2 3 4 5 6 7 8 9 चेन ठेवायचे आहेत. त्या साईडलाही 9 चेनच ठेवायचे आहेत. आणि पुढे हाफ डबल क्रोशा या पॉइंटला तीनातून काढायचा आहे आणि पुढे या ज्या चेन आहेत त्या फोडायच्या आहेत सिंगल क्रोशाने. मुका खांब सिंगल क्रोशा वापरलेला आहे या चेन फोडण्यासाठी. आणि पुढे जसं आपण या ठिकाणी काम केलं तसं त्या दुसऱ्या साईडलाही असंच काम करायचं आहे. आणि गोंड्याचं काम कंप्लीट झाल्यानंतर हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट होत आहे आपला. आत्ता आपण आणखीन एक राऊंड घेऊयात. सिंगल क्रोशाचा पलटवलेला आहे आणि दोन्ही लुक्सीवर घेऊन सेकंड राऊंड घेतलेला आहे. या पॉइंटला सिंगल क्रोशाच यूज केलेला आहे. पहा फ्रेंड, या पॉइंटला सिंगल क्रोशाच यूज केलेला आहे. सेकंड राऊंड स्टार्ट आहे आपला. दोन्ही लुक्सीवर घेऊन हे काम केलेलं आहे. सेकंड राऊंड जो स्टार्ट होता आपला तो कंप्लीट झालेला आहे या पॉइंटला. आणि हे कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे. आणि हा जो प्रोजेक्ट आहे तो गोंडे कंप्लीट करून आणि याची दुसरी जी साईड आहे तीही कंप्लीट करायची आहे, ते करून घेऊयात आपण ते काम. आणि ते काम संपल्यानंतर आपलं या जो प्रोजेक्टचं काम आहे ते या भागात कंप्लीट होत आहे. आत्ता आपण ते काम कंप्लीट करून घेऊयात. आणि पहा फ्रेंड, या पॉइंटला आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट करून घेतलेला आहे, पूर्ण असा झालेला आहे.
भेटूयात पुढील प्रोजेक्टमध्ये, तोपर्यंत बाय, thank you.